नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्या अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं गेल्या 5 दिवसांपासून उपोषण चालू आहे आणि त्याच अनुषंगाने आणि त्याच पार्श्वभूमीवर आज बीड जिल्हा कडकडीत बंद ठेवण्यात आलेला आहे. सकाळपासून शांतपणे हे आंदोलन करण्यात आलं आणि यामध्येच आज बीड जिल्हा बंदच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाच्या शिष्टमंडळाने उपजिल्हाधिकारी यांची भेट घेत आपल्या मागण्यांचे निवेदन दिले आहे. दरम्यान माध्यमांशी संवाद साधताना अंतर्गत गोंधळ समोर आला आहे. शरद पवार गटाच्या महिला नेत्या हेमा पिंपळे या शिष्टमंडळात सहभागी झाल्या. मागण्यांचे निवेदन उपजिल्हाधिकाऱ्यांना दिल्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी पक्षाची भूमिका जाहीर करताच ही शाब्दिक चकमक दिसून आली. त्यामुळेच यावेळेस मराठा समन्वयकांमध्ये बाचाबाची दिसून आली. यामुळं काही वेळासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. जे सकाळपासून शांततेत आंदोलन चालू होतं, मात्र या छोट्याशा गोष्टीमुळं हे आंदोलन शाब्दिक चकमक आणि धक्काबुक्की देखील या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. पाहू शकतात कशा पद्धतीने हा गोंधळ या ठिकाणी होताना पाहायला मिळतो.
त्याला मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांतर्फे समर्थनच देते.
फक्त मराठा म्हणून आलेले आज आम्हाला.
मराठा म्हणून मला समर्थन द्यायचा अधिकार नाही का? मराठा म्हणून मला समर्थन द्यायचा अधिकार नाही का? मराठा म्हणून मला
बंद करा.
राजकीय पक्षाचा
पक्षाचा कोणत्याही पक्षाचा संबंध नाही. सर्व पक्ष.